आहे त्याच्यावर सांगितलं तर त्याच्यावर कालूसिंग राठोड. एक गोष्ट मग बोललं की तुम्हाला सगळ्यांना राग येतो यार. राज्य सरकारला दिलेल्या इशाऱ्यानुसार एकतीस जानेवारीला भूमिहीनांच्या भूमी हक्क, सामाजिक न्याय, अन्याय अत्याचार आणि त्यांची शंभर टक्के कर्जमुक्ती आणि जिगाव प्रकल्पग्रस्तांना त्यांना एक पोस्ट दहा लाख रुपये प्रत्येकी अतिक्रमणधारकांना द्यावे या मागण्यांसाठी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमिमुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या संयुक्त विद्यमान हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आमचं सरकारला एक सांगणं आहे की सरकार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देतं, भूमिहीनांची का देत नाही? मोठ्या भांडवलदारांना जमिनी देतं, कायदा असताना सरकार महसूल जमिनीचे पट्टे का देत नाही? वन जमिनीच्या बाबतीमध्ये मोठे नियम, वन कायद्याचे नियम तोडून मोठ्या भांडवलदारांना अभयारण्यासारख्या ठिकाणी त्यांना जमिनी दिल्या गेल्या. तेरा डिसेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जमिनी देण्याचा कायदा असताना आदिवासींना जमिनी का दिल्या जात नाहीत? दलित मागासवर्गीयांना का जमिनी दिल्या जात नाहीत? हा जो प्रश्न आहे की इकडे कायदे असतानाच या ठिकाणी शासनाचे निर्णय असताना पट्टे दिल्या जात नाहीत आणि एकीकडे कायदे नसताना त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं भांडवलदारांना जे काही दिल्या जातं, हा एक प्रकारचा हा भूमिहीनावर अन्याय अत्याचार आहे. हा अन्याय अत्याचार सरकारनं थांबवून येत्या वीस फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीपर्यंत राज्य सरकारनं तात्काळ या बाबतीतला सरकारनं निर्णय घेऊन संघटनेशी चर्चा करावी, अन्यथा पुन्हा संघटनेच्या वतीनं वीस वीस फेब्रुवारीपासून मुंबई मंत्रालयावर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्याचं निवेदन आज या ठिकाणी दीपकभाई कस्तुरे, सारंगधर वाकोडे यांच्या नेतृत्वामध्ये भाई बाबरावजी सरदार, भीमरावजी खरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या सर्वांच्या प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आणि मोर्चाचं शिष्टमंडळ सरकारला निवेदन निवेदन देणार आहे. त्याची दखल सरकारनं जर घेतली नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा आज निवेदन दिला आहे.